आयुष्यामध्ये जे अडथळे, जे निगेटिव्हिटी, जे नकारात्मक विचार जे माझ्या आयुष्यात घडलेलं आहे आत्तापर्यंत, ते तुमच्या आयुष्यात पण घडलेलं आहे का? तुमच्या अवतीभोवती पण अशीच लोकं आहेत का? खास करून आपली हक्काची जी आपण लोकं म्हणतो ना, तीच आपलं आपण जेव्हा काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो ना, किंवा आपण कोणती तरी अचिव्हमेंट करण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी कमवण्याचा, आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा जेव्हा प्रयत्न करतो ना, तेव्हा खास करून जास्त करून आपलीच लोकं ना आपल्या रस्त्यामध्ये खूप सारे काटे आडवे टाकण्याचा प्रयत्न करतात, खूप सारे अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण त्याच्यातून सुद्धा आपल्याला आपला मार्ग शोधत पुढे जायचं आहे, थांबायचं नाही. जे की मी केलेलं आहे. थांबायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही, आपण पुढे चालत राहायचं. एक दिवस त्यांना पण जाणीव होऊन जाईल आपण केलेल्या कर्माची. खरंच.